नमस्कार मित्रांनो, तर आपल्याला जायचं आज शाळेत, माझ्या शाळेत आपल्याला आमंत्रण आलं होतं. तर आता मला दुकान बंद करून जाऊया शाळेत. फायनल घरी आलो आहे, तयार होऊन जाऊया शाळेत आता आपण. फायनल बघा शाळेत आलो आहे. बघू आता काय काय म्हणते मॅडम काय. ही आपली गाडी, चला जाऊ शाळेत. अहो, इथं शाळेत जंतुनाशकाच्या गोळ्या द्या चालू होतं. इथं औषध काय दिलं.
चौथीला मग सगळं पहिली चौथी दोन्ही दिले की मी. या. हा.
हातान कर केलं असतं तू असं.
सगळं दिसतात का?
आणि असं कर.
गोळी दिसते ना?
तिचे पाणी प्यायचंय?
हा?
पाणी.
झालं का पिऊ? हे बारीक सगळं झालं.
टीचर, माझं बारीक. संपलं टीचर माझं. माझं बी संपलं.
तू गिळला चोका म्हणून.
नाही टीचर, मी चोकला टीचर. मी चुकून चुकून छोटी झाली, मी तोंडात टाकली.
तोंड बंद करा तिथं सर.
अरे आपण आडवा गुणाकार शिकणार आहोत.
हे वेलांटी द्या. आडवी गुणाकार. आडवी नाही, नाही, इकडं.
आडवं.
हा. आणि नला बाणा कर. हे आपलं काना द्या. हा. इकडं बघा तुम्ही, असं बघा, म्हणजे मला फोटो काढायला थोडस इकडं करतात.
तुम्ही पण काय ऐकणार?
इकडून घेऊ का? तुमचं लेफ्ट हँड आहे का?
हा.
हा, तुम्हाला प्रॉब्लेम होतो मग.
तर मुलांनो, कोण सांगताय? 4 गुणिले 4 किती?
ए, थोडं दरवाजा बंद कर थोडंसं. एकच.
चल ठीक आहे.
फळावर थोडस खडू ओला का तो का?
खडू आला नाही.
अजून थोडं दिसेनाच नाही.
लाल्या, तुझी उंची जास्त आहे.
हा, थांबा, जवळ करा.
खडू मला करून आला.
त्याच्यावरती केले.
हा, इथं फळावरच्या आधी घेते मी.
लाल्या, तू सांग.
हा, थांबा, उभा राहा.
का तू सांग.
हा. आणि पुढे एक बॉक्स करा तो बरोबर चिन्ह.
हा, करतो.
हा.
मला कोण सांगितले?
कामामध्ये तुम्हाला थोडंसं हे करायचं. सरावामध्ये असलं ना माणूस येत आहे.
हा.
आपला सराव नसलं की असं होतं.
सांग, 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 सांग.
16.
हा?
16.
बस, बस.
तिथे काय दिसली नाही.
थांबा, मग. कोण सांगतंय? तो झाले आता. हा, ये. हे बघा.
जेवढे सोपं होतं. लय सोपं होतं तुला.
ए, बरोबर आलं ना?
हो.
जयवीर, तिथं उभा थोडंसं. जयवीर, उभा तुझं फोटो काढतो. सर.
हा, एक मिनिट.
हा. जयवीर, तिथं लिहिताना हे करतो.
हे 9 आहे का?
हा, तिच्यावरच, हा, लिही.
खाली, खाली. हा. 90 आहे खाली. हे 9 आहे का?
किती लिहिलं ते का?
हा.
किती लिहिलं? 90.
हा.
90च आहे बघ.
चलो.
10, 10. 90.
व्हिडिओ करायला का?
तू झाली आता. दुसरं कोण काय? ये भाई, तुला काहीच नाही.
अंक बदला.
हा?
अंक, अंक 10. हा, राहू दे आता. प्रगती, उभा तिथं.
होय.
लिहिताना.
इथं.
हा.
बसू का?
थांबा, थांबा.
काय?
झालं. झालं.
बस, शाळेतनं आलो घरी. खरं तर बघा, 2014पासून मी शिकवायचं बंद केलं होतं, कारण 2012मध्ये डी.एड. झालं. त्यानंतर मी 2 वर्ष सर्व्हिस केली, त्यानंतर बंद केलं सर्व्हिस, मी शेती करायला लागलो. त्यानंतर मला मॅडमने मला आज चान्स दिला शिकवायला, त्याबद्दल मॅडमचे आभार मानतो. आणि आजचा व्हिडिओ शेवट करतो. जय श्रीराम.